अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 26 तारखेला आहे हरतालिका, लगेच 27 तारखेला गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी विराजमान होणार आहेत, येणार आहेत. तर गणपती बाप्पांची रोज सेवा काय करायची बघा. आता ही अशी एक दैवत आहे की सगळ्यांना आवडणारी आहे आणि आपण मनोभावे त्यांची सेवा जितके दिवस आपल्या घरी आहे तितके दिवस करायची आहे, कारण ते संकटनाशक आहेत. आपल्यावरील सगळे संकट, विघ्न सर्व काही ते हरून घेत असतात, आपल्याला सुख समृद्धी ते देत असतात. त्याच्यामुळे गणपती बाप्पांची खूप जास्त जास्त सेवा करायची, त्यांना जितकं होईल तितकं करायचा प्रयत्न करायचा. कोणाच्या घरी 1.5 दिवसाचे असतात, कोणाच्या घरी 3, कोणाच्या घरी 5, कोणाच्या घरी 10 दिवसाचे गणपती असतात. जितक्या दिवस तुमच्या घरी असतात तितक्या दिवस त्यांची जितकं होईल तितकी त्यांचा पाहुणचार आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं आहे, रोज काय सेवा करायची, कशी करायची त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, गणपती बाप्पांची सेवा म्हणजेच गणपती अथर्वशीर्ष आणि आपल्याला त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करता, गणपती बाप्पाची स्थापना करता तेव्हा आपण कलश मांडत असतो, गणपती बाप्पांची मूर्ती मांडत असतो, पण सगळं करत असतो. पण त्याचबरोबर तुमच्या देवघरामधली जी काही गणपती बाप्पांची छोटी मूर्ती आहे, पितळेची जी काही तुमच्याकडे आहे, चांदीची, ती घ्यायची आहे. कारण गणपती बाप्पांची जी मूर्ती आपण स्थापन करतो ती मोठी मूर्ती असते, मातीची असते, आपण तिला रोज अभिषेक करू शकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही मूर्तीचा अभिषेक करायचा, जेणेकरून गणपती बाप्पांचा रोज अभिषेक पण होईल, तुमच्याकडून सेवा पण होईल आणि आपल्याला म्हणजे असं काही वाटणार पण नाही. कारण इतकी ही सेवा प्रभावी आहे ना, आपल्या मुलं अभ्यासात कमकुवत असतील, अभ्यास लक्षात राहत नसेल, चिडचिडपणा करत असतील, तर हे रोज अभिषेक करून ते तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं. मुलांचा अभ्यासात प्रगती होते, मुलांचा चिडचिडपणा कमी होतो, अभ्यास लक्षात राहू लागतो त्यांच्या. त्याच्यानंतर घरातल्या इतरांना पण ते द्यायचं. तर काय करायचं आहे, जी देवघरातली मूर्ती आहे ती मूर्ती पण तुम्ही तिथे ठेवायची, म्हणजे त्या मूर्तीची सुद्धा स्थापना करायची. आपण जेव्हा गणपती बाप्पाची मोठी मूर्ती ठेवतो त्यावेळेस त्याचबरोबर छोटी पण एक ठेवायची त्यांच्यासमोर. त्याच्यानंतर कलश, जे काही तुम्ही मांडतात ते सगळं साहित्य मांडायचं, पण ती मूर्ती मांडायला विसरू नका. ती मूर्ती मांडायची. त्याच्यानंतर रोज आता आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करतो त्यावेळेस त्या छोट्या गणपती बाप्पांची मूर्तीची जे आहे जो अभिषेक आपल्याला करायचा आहे. म्हणजे बघा, तुम्हाला वेळ असेल, होत असेल तर रोज 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. रोज 21 वेळा. तुमच्या घरामध्ये कोणतेच संकट, कोणतेच दुःख राहणार नाही, सगळं गणपती बाप्पा हरून घेतील. तर काय करायचं, रोज 21 वेळेस नाही झालं 11 वेळेस म्हणा, पण गणपती अथर्वशीर्ष म्हणा, त्यांचा अभिषेक करा. तर त्या छोट्या मूर्तीवर तुम्हाला पंचोपचार अभिषेक करायचा आहे.
तर काय करायचं, पंचामृताने करू शकता, साध्या पाण्याने करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं, पण अभिषेक करा. तर रोज काय करायचं, आपण स्थापना करतो त्यावेळेस पण अभिषेक करायचा. आणि रोज आता रोज पण काय करायचं, आपण जेव्हा त्यांची आरती करतो, आता 2 टाईम आपल्याला आरती करायची असते, तर ती मूर्ती घ्यायची, छोट्या प्लेटमध्ये ठेवायची, छोटी मूर्ती छोट्या प्लेटमध्ये ठेवायची, तिला पंचोपचार, तिला आंघोळ घालायची, तिला म्हणजे अभिषेक तिचा करायचा. पाण्याने करा, पंचामृताने करा, जे काही असेल, किंवा आपली जी गळती असते, आपण महादेवांचा अभिषेक करतो ती ती गळती त्याच्यावर लावून द्यायची. नंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. शेवटच्या आवर्तनाच्या वेळेस तुम्ही फलश्रुती म्हणायची. 20 वेळेस फक्त गणपती अथर्वशीर्षच म्हणायचं. असा अभिषेक रोज करू शकता तुम्ही, रोज. म्हणजे तुम्हाला सेवा केल्यासारखंसुद्धा वाटेल, तुमच्याकडून काहीतरी गणपती बाप्पांची सेवासुद्धा होईल. रोज गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि सकाळीच अभिषेक करायचा. अभिषेक करायचा, छान मूर्ती पुसायची, तिला छान जानवे वगैरे घालायचं, अत्तर वगैरे लावायचं छान. पुन्हा परत ती तिच्या जागेवर ठेवून द्यायची. त्यांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर जो घरात स्वयंपाकाचा केलेला आहे नैवेद्य तो दाखवायचा, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा, त्यांची आरती करायची. आणि जी गणपती बाप्पाची मोठी मूर्ती आहे तिला पण व्यवस्थित हार वगैरे घालून तिला पण छान सजवायचं. रोज असं करायचं तुम्ही. गणपती बाप्पांना दुर्वा आवडतात, दुर्वा त्यांना व्हायच्या, जास्वंदाचं फूल, मोदकं, म्हणजे ज्या ज्या वस्तू त्यांना आवडतात त्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्याच्यानंतर ते तीर्थ आहे ते घरातल्या मुलांना, मोठ्या माणसांना घरात शिंपडायचं, ते तीर्थ टाकून वगैरे द्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर आरती करायची. रोज सकाळी तुम्हाला फक्त एक वेळेस अभिषेक करायचा. सायंकाळच्या वेळेस काय करायचं, सायंकाळच्या वेळेस फक्त नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, एवढंच करायचं, बाकी काही करायची गरज नाही आहे. पण रोज सकाळी जी छोटी मूर्ती आहे तिचा अभिषेक करायला विसरू नका. तर एवढं सांगायचं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.